The Daily Update News.
यवतमाळ शहर पोलिसांनी अवघ्या काही तासात दोन गुन्हे उघडकीस आणले असून दानिश नूर खान पठाण, वय 24 वर्ष, राहणार अलकरम नगर, यवतमाळ या आरोपीला अटक केली आहे. घटनेची माहिती 27 जुलै 2025 रोजी फिर्यादी यांच्या आजीला डबा देण्यासाठी शासकीय रुग्णालयात गेले होते. त्यांनी आपली स्प्लेंडर गाडी क्रमांक MH 29 BR 5801 पार्किंगमध्ये लावली होती. डबा देऊन परत आल्यावर त्यांनी त्यांची गाडी जागेवर दिसली नाही. अज्ञात चोरट्यांनी ती चोरून नेल्याची खात्री झाल्यावर त्यांनी यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. यावरून अपराध क्रमांक 720/2025, कलम 303(2) भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. यामध्ये पोलिसांची कारवाई. तपासादरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी दानिश नूर खान पठाण याचा शोध घेतलाय. 28 जुलै 2025 रोजी यवतमाळ शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली. चौकशी दरम्यान त्याने दोन गुन्ह्यांची कबुली दिली आहे. आरोपीकडून अपराध क्रमांक 720/2025 आणि 678/2025 या दोन्ही गुन्ह्यांमधील मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यामध्ये दोन स्प्लेंडर प्लस मोटरसायकली किंमत 80,000 रुपये, एक बजाज चॅम्पियन मोटरसायकल किंमत 20,000 रुपये आणि एक TVS कंपनीची लुना किंमत 30,000 रुपये असा एकूण 1,30,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या कारवाईमुळे दोनही गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंतासाहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय दिनेश बैसाने, पोलीस निरीक्षक रामकृष्ण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस उपनिरीक्षक गणेश सपकाळ, पोलीस हवालदार रावसाहेब शेंडे, पोलीस हवालदार प्रदीप नाईकवाडे, पोलीस नाईक पोलीस कॉन्स्टेबल मिलिंद दरेकर, पोलीस शिपाई गौरव ठाकरे, पोलीस शिपाई पवन नांदेकर, प्रदीप कुरडकर, अभिषेक वानखेडे आणि प्रतीक नेवारे यांनी केली आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.